बागलाण तालुक्यातल्या श्री संत सेना नाभिक फाउंडेशन यांच्या वतीनं समाजातील थोर व्यक्ती, सेवाभावी कार्यकर्ते आणि शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी समाजभूषण व समाज गौरव सोहळा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आलेला आहे. हा सोहळा दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता लाड शाकीय वाणी समाज मंगल कार्यालय, सटाणा येथे पार पडणार आहे. नाभिक समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. यात सेवानिवृत्त सरकारी अधिकारी, उद्योजक, समाजसेवक तसेच शिक्षण क्षेत्रात यश संपादन करणारे गुणवंत विद्यार्थी यांचा या ठिकाणी विशेष सन्मान करण्यात येणार आहे. बागलाण व कसमादे परिसरातील सर्व समाज बांधवांनी या सोहळ्यात उपस्थित राहून समाजाच्या या गौरव क्षणाचे साक्षीदार व्हावे, असे आवाहन श्री संत सेना नाभिक फाउंडेशन बागलाण यांच्या वतीनं करण्यात आले आहे. प्रखर न्यूजसाठी भैया साहेब माळी, सटाणा.